शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आपण नांदेड जिल्हा संपर्क सम, प्रमुख आहात नांदेड जिल्ह्यासाठी किती जागा मागत आहात तर ते कोणकोणत्या ठिकाणचे नांदेडमध्ये दोन्ही पासनं हे साधारणतः एकोणीसशे नव्वदपासनं निवडणुका बघितलेल्या एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये एकच जागा भाजपकडे होती आणि सात जागा त्या काळामध्ये शिवसेनेकडे जाण होते त्यानंतर नांदेड शहराची दोन्ही झाले झाली उत्तर दक्षिण तर नंतर मित्रपक्षाला जास्त जायला गेल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आणि आता मागील निवडणुकीमध्ये नांदेड उत्तर नांदेड दक्षिण हपगाव दिगलूर बिलूर हे मतदारसंघ शिवसेनेकडं होते आणि हे मतदारसंघ शिवसेनेकडं राहतील शेवटी याचा जो निर्णय आहे पक्षाची आमची प्रमुख मान्य एकनाथ शिंदेसाई सर एकूणच आता महायुतीमध्ये कुठेतरी बिघाडी दिसते आणि जसं पुण्यामध्ये महायुतीमध्ये रावसर या ठिकाणी अजितदा पवार म्हणजे श्रेयवादाची या ठिकाणी एक थिंगी भेटली असं वाटतं काय वाटते याबद्दल कसं वाटतं बघा आपण एखादं घर जरी घेतलं आपलं घर बाबा बाबाचं दोघांचं कुठेतरी म्हणायला वाटलं लागतं बायकोचं नवऱ्याचं पटत नाही एवढा मोठा पक्ष एवढा मोठं राज्य चालवत असताना विचारांचे मतभेद असतात मनभेद असतात यातून काही गोष्टी घडतात आता आपण सध्या देगलूर शहरात आहोत आपण बघताय की तिथली जे सगळी माझ्या आजूबाजूला असलेली राजकीय मंडळी त्यांचे पूर्वीचे पक्ष काय होते पूर्वीचा विचार काय होता आणि आज काय विचार आहे त्यामुळं अशी मतभिन्नता मला तर कुठल्याही युतीमध्ये वाटत नाही आणि निश्चित वरील नेते याच्यासाठी सक्षम जे काय मतभिन्नता असेल किंवा मतभेद असतील तर ते सोडून यशस्वीपणे त्याच्यावर मात करतील आणि निश्चित येणारं जे काळ आहे हा युतीचा असणार आहे आणि महायुतीचे मुख्यमंत्री असणार आहे सर एकूणच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे की आरक्षण आणि आरक्षण आणि कसं बघता एकनाथ पद्धतीचं काम आहे आणि या मराठा मी बाळासाहेबांच्या विचाराचा माणूस आहे सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं होतं की या देशामध्ये त्या व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीवरून आरक्षण मिळालं पाहिजे त्यामुळे प्रत्येक समाजामध्येच माणसं श्रीमंत पण आहेत गरीब पण आहेत जे श्रीमंत आहेत ज्यांची क्षमता आहे त्यांनी खरंच आरक्षण घेतलं नाही पाहिजे आणि जे गरीब आहेत ज्यांना आवश्यकता आहेत अशा लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे माझं वैयक्तिक मत आहे मला जरांगीच मत मी माझं मत सांगितलेलं आहे भारतीय जनता

जनता जे आहे जनता जनार्थन महत्वाचं आहे आणि जनतेला जो माणूस आपला वाटतो आपल्यातला वाटतो नेहमी दिवस रात्र त्यांच्या प्रसंगी उभा राहतो अशा माणसाच्या पाठीमागे जनता उभा राहते हा माझा व्यक्ती एक मुद्दा असा सांगतो त्याचा मुळात झाला नाही आणि देखील लोकसभेची होणार नाही मुळातूर गिलोरी हे सीमारेषेवर बसलेलं आहे म्हणजे महाराष्ट्र राज्य साहशे, साहशे जे आहे आपण राजधानी मुंबई मानतो आणि मुंबईच्या राजधानीपासनं तिथलं अंतर किमान सहाशे साडेसहाशे किलोमीटर आहे तेव्हा आपण बघता की जे काही सीमेवरचे तालुके आहेत हा काही केवळ इथलाच म्हणून नाही तुम्ही धर्माबाद बघा किंवा आमच्या हिंगोली लोकसभा मतदारसंघातली माहूर किनवट पार चंद्रपूरपासून आपण गडचिरोलीपासनं सगळे तालुके बरं या भागामध्ये थोडासा विकास कमी झालेला आहे परंतु दोन हजार चौदा ते एकोणीस मी माननीय सुभाषराव साबणेसाहेब यांच्याबरोबर विधानसभा सदस्य म्हणून विधिमंडळामध्ये काम केलेलं आहे परंतु निश्चित त्यांनी त्या काळामध्ये अतिशय खोटतिडकीनं तुमच्या भागातील लेडीचा विषय असेल किंवा पुलांचे हे असतील रस्त्यांचे प्रश्न सातत्याने त्यांना मांडलेले आहेत नुसते मांडले नाही तो एक उत्कृष्ट संसदपटू विधानसभा सदस्य म्हणून त्यांचा सन्मान विधिमंडळामध्ये झालेला आहे ते तेव्हा आपला लोकप्रतिनिधी प्रामाणिकपणे आपली मांडणी करतोय प्रश्न मांडतोय हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे सगळेच मांडलेल्या प्रश्नांवर सगळेच कामं होतील असं नाही परंतु पाठीमागची तळवळ आणि धडपड ही सुद्धा महत्वाची आहे त्यामुळं सरकार म्हणून थोडासा सर कमी विकास या भागाचा निश्चित झालेला आहे परंतु आगामी काळामध्ये निश्चित माननीय एकनाथ शिंदे साहेब माननीय फडणवीस साहेब त्यांचं लक्ष या भागावरती आहे मला वाटतं इकडे की एम आय डी सी सुद्धा शहापूर भागामध्ये मंजूर झालेली आहे लेणी प्रकल्पाच्या संदर्भातही काही बैठका झालेल्या आहेत त्याच्यामुळे सिंचनाची मोठी व्यवस्था होणार आहे जे काही आंध्र प्रदेश तेलंगणाला जोडणारे काही टुलांच्या संदर्भामध्ये चर्चा झाली हे महत्वाचे विषय आणि नायगाव ती बॉर्डर आपली देगूर बॉर्डर हैदराबादला जाणारा मोठा रस्ता किंवा बिदरला यात्रेकरून मोठ्या प्रमाणामध्ये शीख समाजाचे येतात होटल सारखं एक प्राचीन मंदिर जे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे तर त्यासाठी खूप मोठं काम त्यावेळेस सामान्य माजी आमदार सामने साहेबांनी केलेलं आहे होटल महोत्सव त्या काळामध्ये बरवला जायचा आता भरवला जातो पुणे मला माहीत नाही परंतु ते स्थळ जागतिक नकाशावर आणण्याचे काम त्या पद्धतीने केलं आणि जगातून पर्यटक तिथे जे याला चालू झाले पर्यटनाच्या माध्यमातून अर्थकारण या भागातलं वाढलं पाहिजे आमच्या भागामध्ये मस्जिद आहे तिथल्या त्या दगडामधून सात सूर येतात त्यासाठी सुद्धा आम्ही आलो होतो आणि दगडा बाजू ते अशा प्रकारचं मोठं कारवाचीन शिल्पकलेचं वास्तुशिल्प या भागामध्ये त्यासाठी सुद्धा वारंवार साली होती मान्य डॉक्टर देशमुख यांनी ती लढवली होती त्या काळात आम्ही प्रमुख होतो म्हणजे तुमच्या भागामध्ये भूतान हि परघ्यापासून तर शहापूरपर्यंत गाडीमध्ये पोस्टर चिटकवण्याचं काम बाजार आणि अनेक जुने शिवसैनिक अशोक देसाई असतील दत्तू असतील सगळे जुने साबणे साहेब सुद्धा त्या काळात आमच्या बरोबर होते विजय म्हणतो बरोबर होते आमच्या सगळी मंडळी आम्ही त्या काळात गेलेले मुळात जागा तशी शिवसेनेची आहे परंतु नंतर युतीमध्ये भाजपकडे गेलेली आहे मागील निवडणुकीमध्ये थोड्या प्रकारे जरी पराभव झालेला असला तरी शेवटी पक्ष निर्णय घेतील आणि ही जागा जर शिवसेनेला दिली तर निश्चित स्वागत आहे आम्ही तात्तीने ही जागा शिवसेनेकडनं निवडून माजी आमदार जितेश शांतापूरकर आमदारकीचा राजीनामा देऊन भाजप पक्षात प्रवेश केले आहेत आगामी दिगलूर विधानसभेसाठी त्यांची उमेदवारी निश्चित असल्याची लोकात चर्चा आहे त्याबद्दल आपले काय म्हणत आहे मुळात जागा शिवसेनेची आहे शिवसेनेला ही जागा सुटली पाहिजे त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा आम्ही या संदर्भात भेट घेतलेली आहे आणि भाजपमध्ये कोणाला उमेदवारी द्यावी हा त्या पक्षाच्या प्रमुखांचा प्रश्न आहे आमचा नाही